कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील रोहा येथे नुकताच एक भव्य सत्कार सोहळा संपन्न झाला. रायगड जिल्हा ज्वेलर्स असोसिएशननं खासदार सुनील तटकरे आणि राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांचा विशेष गौरव केला. खासदार सुनील तटकरे यांना इंग्लंडमध्ये प्रतिष्ठित भारतभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार रायगड जिल्ह्यासाठी अत्यंत अभिमानाची बाब असून त्यांच्या या आंतरराष्ट्रीय यशाबद्दल जिल्हा ज्वेलर्स असोसिएशननं त्यांचा सत्कार केला. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष राकेश जैन यांनी तटकरे यांना मिळालेला हा सन्मान संपूर्ण रायगडवासियांसाठी गौरव असल्याचं म्हटलंय. त्याचबरोबर महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी मंत्रिमंडळात आपल्या कार्यक्षमतेमुळे अव्वल स्थान पटकावलंय. त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल देखील असोसिएशनतर्फे त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. त्यांच्या नेतृत्वाखाली महिला आणि बाल विकासाच्या क्षेत्रात महत्त्वपूर्ण काम होत असल्याने त्यांचं कौतुक यावेळी करण्यात आलं. रोहा येथील जैन पोरवाल भवन सभागृहात आयोजित या कार्यक्रमात जिल्हास्तरीय ज्वेलर्स असोसिएशनची महत्त्वपूर्ण बैठक देखील पार पडली. यावेळी CA Bhavin Mehta यांनी GST बाबत व्यावसायिकांना येणाऱ्या अडचणींवर सविस्तर मार्गदर्शन केलं. या सत्कार सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे विविध पदाधिकारी, माजी नगराध्यक्ष तसेच जिल्हाभरातील ज्वेलर्स असोसिएशनचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ऐकलं जातं, मानलं जातं. त्यामुळे दिल्ली स्तरावरती सुद्धा काही प्रश्न असेल कधी पण आपण तेवढं सांगा. एक रोहेकर नागरिक म्हणून दिल्लीच्या तिथे जात असताना आपल्याला आपलं भान, आपलं वजन, आपल्याला काय करायचं आहे हे एकदा प्रामाणिकपणाने चोखंदळपणाने मांडलं तर तिकडे माणसं सुद्धा दिल्लीतली बसलेली सगळं पूर्ण काय अशी ताकदीची आहे आणि त्यांना मांडणारा खरा कसा खोटा कसा हे सगळं माहिती असल्यामुळे तिथल्या दिल्ली दरबारातला सुद्धा आपला आवाज हा अतिशय चांगला आहे. तो अशाच पद्धतीने ठेवण्याचं काम आपण सगळं करू, एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो. आपल्या सर्वांचे आभार.
आपल्या इथल्या ज्वेलरी असोसिएशनला त्यांच्याशी जर समन्वय आपण साधून दिला तर आपल्या रायगड जिल्ह्यातील सुद्धा या असोसिएशनच्या माध्यमातून तिथं आणखीन चांगल्या पद्धतीचं काही आपल्याला करता येईल. एखादं तिथं त्या पार्कमध्ये होणारी एखादा जर राखीव तिथला हे जर रायगड जिल्ह्याच्या ज्वेलरी असोसिएशनला मिळाला तर एक चांगल्या पद्धतीनं तिथं सुद्धा आपल्याला एक्झिबिशन किंवा इतर काही आपल्याला त्या निमित्ताने ठेवता येतात. मार्केट कोणी काही म्हटलं, किती महागाई वाढली तरी ह्या क्षेत्रामध्ये काही महागाई नसते. आता सोन्याचे दर वाढले, सगळ्यांना वाटायचं की लोक येतील कमी प्रमाणामध्ये, उलट वाढले, संख्या वाढली. आम्ही आता पाडव्याला सगळ्या दुकानात गेलो शुभेच्छा द्यायला, सगळी दुकानं भरलेली होती. त्याच्यामुळे आता चांदीचे भाव, सोन्याचे भाव ही फक्त चर्चा चालू असते, पण जे घेणारे आहेत ते त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी घेत असतात.